कोणीच नाही. कोणी दरवाजा हे केला?
चोराला पकडलं, वाचव.
ए, सोड त्याला,
ए, सोडा नाही त्याला, त्याला कापून टाकेल.
सोड त्याला, सोड त्याला. काहीच करू नको. तुला जे पाहिजे ते देतो आम्ही.
मला सगळं सोनं काढून दे, नाही तर मी याला कापून टाकेल.
हा, त्याला देते तुला सगळं सोनं, पण तू त्याला सोड. देते तू, पण काहीच करू नको हा त्याला.
हा, लवकर आणून द्या.
त्याचा चोर असा कसा तू आमच्या पोराला काही करशील? हा,
असंच करायला लागत.
आता याला बांधून टाकून पोलिसांना फोन. लगेच मी पोलिसांना फोन करते आता.
हॅलो.
हा, पोलीस स्टेशन का?
हो हो, बोला.
अहो, आम्ही त्या घरी ना चोर आलेला, आम्ही त्याला बांधून ठेवले. प्लीज पटकन येताल का? राजगुरुनगर खेडमध्ये,
कुठून बोलताय?
सोडा मला, सोडा, सोडा,
कुठून बोलताय?
राजगुरुनगर खेडमध्ये, पाबर रोडला.
सोडा, सोडा,
हो हो, आलो आलो.
प्लीज पटकन या, नाही तर पळून जाईल.
सोडा. तुम्ही का धरलाय मला?
तुझी हिंमत कशी झाली आमच्या घरात येऊन चोरी करण्याची? परत जर असं कोणी आमच्या घरात येऊन चोरी केली तर बघ मग. आता पोलीस, मग तुला बघ कसं दाखवतो आता आम्ही.
येऊ का?
काढायचं.
गायकवाड आहे का?
हा, गायकवाडच आहे या घरात.
हाच चोर आहे का?
हा, तो चोर आहे.
याला आता बांधून ठेवलंय का? सोडा याला. बरेच दिवस झाला आम्ही या चोराच्या शोधात होतो. तुम्ही पकडल्याबद्दल आम्ही तुमचे धन्यवाद मानतो आणि शासनाकडून तुम्हाला काही बक्षीस देण्याचे प्रयत्न करतो.
ओके, धन्यवाद मनापासून. तर तुम्ही प्लीज याला चांगली कडकच्या कडक शिक्षा द्या आणि एवढीच विनंती, परत हा सुटला नाही पाहिजे आणि दुसऱ्यांच्या घरात जाऊन चोरी केली नाही पाहिजे. ओके, नमस्कार, जय भीम.